विठुरायाच्या नगरीमध्ये आषाढी एकादशी पार पडली, पालखी सोहळाही पार पडला आणि हा पालखी सोहळा पार पडत असताना यावर्षी हा सोहळा सर्वोत्तम होण्यासाठी ज्या ज्या घटकांनी मेहनत घेतली, प्रयत्न केले, कष्ट केलं, त्या त्या सगळ्या घटकांचा आभार मानण्याचा आजचा हा कार्यक्रम होता. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्यापासून तो आपण सफाई कामगारापर्यंत या सगळ्या लोकांचं आभार मानणं हे वास्तविक पाहता कर्तव्य होतं, कारण त्यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नाशिवाय, कष्टाशिवाय, मेहनतीशिवाय ही यारी वारी यशस्वी झालीच नसती. त्यामुळं या सगळ्या घटकांनी केलेल्या कौतुकाच स्पद कामाचं कौतुक करणं हे आजच्या कार्यक्रमाचं या निमित्तानं उद्दिष्ट होतं. आणि मला वाटतं या सगळ्या घटकांचा आभार मानल्याशिवाय आषाढी वारीची समाप्ती झाली असं म्हणता येणार नाही. आज खऱ्या अर्थानं सगळ्यांचा आभार मानल्यानंतर ही प्रक्रिया थांबली असं
वारीला यावर्षी कुंभमेळ्याचं
पंढरपूरला पूर सदृश परिस्थिती परत एकदा आणि आपत्ती व्यवस्थापन जी टीम आहे ती गैरहजर असताना दिसते, कारण मध्यंतरी जे काही घटना घडलेल्या आहेत वारीनंतर महादेव कोळी समाजातले होते, त्यांना पण पुढे कंटिन्यू करण्यात आलेलं नाही. कुठेतरी ह्याच्याकडे लक्ष.
नाही. आता खूप गंभीर अशी परिस्थिती परवा झाली, काही एक दुर्घटना घडली आणि त्याच्यावर आम्ही गंभीरतेने विचार करतोय. कायमस्वरूपी काय व्यवस्था उभी करता येते या संदर्भात आपण करतोय, कारण चंद्रभागेला कायम पाणी असतं, वारकरी या ठिकाणी येतात, तेव्हा कायमची आपत्ती व्यवस्थापन या ठिकाणी असावं अशा पद्धतीची व्यवस्था आपण उभं करायचा प्रयत्न करतोय. कलेक्टर महोदय आले की त्या संदर्भात चर्चा आपण करू आणि कायमची व्यवस्था या मा उभी करू.
भाऊ, यंदाच्या आषाढीला कुंभमेळ्याचं खरं तर अ, कुंभमेळ्याचं म- कुंभमेळ्यासारखं महत्व आलं होतं आणि आता कुंभमेळा नाशिकला होतोय, तर पंढरपूरचे काही अ, तुम्ही जे काही योजना राबवल्या, काही अ, पद्धतीनं नियोजन केलं, त्याचं कुठेतरी आता अ, हे होतंय पुढं.
नाही, आपण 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 सगळ्यांनी सगळ्यांनी आता झालेला कुंभ मेळा बघितला असेल, त्यामध्ये ज्या सुविधा दिल्या त्याच्यापेक्षा वेगळं काय वारीमध्ये करता येतं का याचा प्रयत्न आपण केला. कदाचित वारीमध्ये आपण काय ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्या गोष्टींचा उपयोग कुंभमेळ्यासाठी होत असेल तर तिथले व्यवस्थापन समिती करेल. त्यामुळे अशा आदर्श अनेक गोष्टी या वारीच्या कालखंडामध्ये घडलेल्या आहेत की ज्या कुंभमेळ्यामध्ये सुद्धा तिथली व्यवस्थापन समिती त्याचं अनुकरण करेल, अशी व्यवस्था या निमित्तानं वारीमध्ये उभी राहिलेली होती.
भाऊ, या संभाव्य मंत्रिमंडळाच्या चर्चेमध्ये आपली विकेट पडणार असल्याची देखील चर्चा होत आहे.
आपण आज खूप शुभ कामासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. मला वाटतंय वा केलेल्या कष्टाचा, ज्या लोकांनी कष्ट केले त्याचे आभार मानलेले आहेत आणि विठुरायाची सेवा आपण सगळ्यांनी मिळून केलेली आहे. मी कुठल्याही गोष्टी स्वतःला ना मागितल्यात ना कधी मागणार आहे. संदर्भात या स या संदर्भात भाविकांना त्रास होणार नाही अशी सगळी व्यवस्था उभी राहील, व्यवस्था उभी राहील. आपण आपल्याला माहिती आहे, ज्या ज्यावेळी एखादी गोष्ट चुकीची घडते तेव्हा तेव्हा तुम्ही माझ्या निदर्शनास आणलं आणि आल्यानंतर त्याचा परिणाम, इफेक्ट आपल्याला दिसलेला आहे, हाही दिसेल.
शक्तीपीठ मार्गाला विरोध होतोय भाऊ.
वारी चांगली झालेली आहे, मात्र मंदिर समितीमध्ये अनेक गैरव्यवहार चालू असल्याचे आरोप केले जाते.
मी मी आपणाला आज मी माझ्या या व्यवस्थेतल्या सगळ्या लोकांचे आभार मानण्यासाठी आलेलो आहे. व्यवस्थापन समितीवर पुन्हा आल्यानंतर तुम्ही मला प्रश्न विचारा, मी अवश्य उत्तर देईन. आज आज मी आज आपल्याकडे आलो होतो, आपल्या सगळ्यांचं म्हणजे खास करून आपल्या मीडियातल्या बांधवांचे आभार मानण्यासाठी आलो होतो, कारण या सगळ्या व्यवस्था या सगळ्या व्यवस्था ताकदीनं पाठीशी उभ्या राहिल्या म्हणून एवढा मोठा सोहळा एवढ्या आनंदानं आपण
भाऊ शक्तीपीठ
भाऊ, वारीच्या नियोजनासाठी शासन अनुदान देतोय पाच कोटी रुपये, परंतु हे अनुदान किती तोडकं पडतं हे आपल्या लक्षात आलं.
पार पाडू शकलो.
आपण आपली ताकद वापरून मोठ्या प्रमाणात निधी आणलाय, परंतु जसं कुंभमेळ्यासाठी केंद्राची मदत होते तसं पंढ पंढरपूरच्या वारीसाठी केंद्राकडून काय आपल्याला मदत आणता येईल?
मी आपल्याला नम्रपणे सांगेन, माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये सरकार चालू आहे आणि हे सरकार मी पहिलंच सांगितलं की हे सरकार शेतकऱ्यांचं, व्यापारी बांधवांचं, युवकांचं, हे सरकार वारकऱ्यांचं आहे. विठुरायाच्या नगरीची सेवा करत असताना कधीही एकही रुपया कमी पडणार नाही अशी व्यवस्था माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेली आहे. त्यामुळं तशी व्यवस्था करण्याची आवश्यकता भासणार नाही. ज्या ज्या व्यवस्था केंद्राकडून घेण्याची आवश्यकता आहे ते आपण नक्की घेऊ, परंतु विठुरायाची सेवा करण्याची क्षमता माझ्या महाराष्ट्र सरकारची आहे.
भाऊ.
धन्यवाद.